नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुदामा तुमचा कृषी मित्र. सर्वप्रथम sudama agro या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अद्रकच्या भावाविषयी चर्चा करणार आहोत. आज काय भाव चालू आहे व येणाऱ्या काळात काय भावाचे अंदाज राहतील या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, तो त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज अद्रकीचे भाव चालू आहे बावीसशे ते तेवीसशे रुपयापर्यंत प्रति क्विंटल दराने. तुमच्याकडे सुपर क्वालिटी एक नंबर माल जर असेल तर तेवीसशे रुपये प्रति क्विंटल दराने आजची खरेदी चालू आहे. जर डागी माल असेल तर सहाशे ते आठशे रुपये दरम्यान डागी माल चालू आहे. मित्रांनो, भाव कमी व्हायचं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्याला जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये पाण्याची टंचाई भाजली होती किंवा पाण्याची टंचाई भाजणार होती पुढं, अशा शेतकऱ्यांनी पंचवीसशे, सव्वीसशे ते अठ्ठावीसशेच्या दराने मागच्या वेळेस आता या दहा बारा दिवस आधी माल देऊन टाकला आणि माल दिल्याने जादा मार्केटमध्ये आवक वाढली, पुन्हा आवक वाढल्याने भाव पुन्हा कमी झाले. <clears throat> पाण्याची टंचाई भाजल्यामुळे शेतकऱ्यांनी पटापटा माल दिल्याने आवक वाढली मार्केटमध्ये. आणि मित्रांनो, बँगलोर साईडला पण खूप माल आहे, सातारा सांगली साईडला पण अजून पण खूप माल आहे. आणि आपला जो भाग येतो संभाजीनगर जालना साईडचा जो भाग आहे त्या भागात बी अजून सुद्धा खूप अद्रक आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी जी भावाची तेजी आलती यंदा ती तेजी येऊ शकते असं काही अंदाज वाटत नाही. कारण मित्रांनो, मागच्या वर्षी जे मालचा शॉर्टेज होतं, माल एवढा नव्हता आणि ह्या वर्षी माल खूप आहे, अद्रक खूप आहे, खूप प्रमाणात अद्रक ला-, लागवड यंदा झालेली आहे. शेतकऱ्यांनी दहा ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटल दराने बेणे घेऊन अद्रक लागवड केलेली आहे. मित्रांनो मित्रांनो या वर्षी तुम्हाला चान्सेस आहे, ज्या शेतकऱ्यांनी अद्रक लावलीच नाही, जे शेतकरी नवीन आहे अद्रकमध्ये, यंदा त्याला चान्सेस आहे. यंदा भाव कमी आहे अद्रकीचे आणि बेण्याचे भाव सुद्धा थोडेफार चार पाचशे अधिक राहत्या. तर यंदा तुम्ही अद्रक खरेदी बेणे खरेदी करा. कारण शेतकरी जेव्हा अं, बेणे खरेदी जेव्हा अद्रकीचे भाव जादा राहत्या त्यावेळेस बेणे खरेदी करत्या आणि ज्यावेळेस अद्रकीचे भाव कमी राहतात त्यावेळेस तुम्ही बेणे खरेदी करीत नाही, तर तुम्ही याच्यामध्ये कुठं रिवर्स येत्या. तर मग शेतकऱ्यांनी एवढं सांगणं आहे की तुम्ही यावर्षी बेणे खरेदी करावं, अद्रक जास्तीत जास्त पुन्हा लागवड करा. कारण ते एक अंदाज सांगता येतो मित्रांनो, पुढचं भविष्य कोणीच सांगू शकत नाही. हे मार्केटच्या याच्यानुसार मालाच्या नुसार एक अंदाज वरतीला जातो. कारण आम्ही बँगलोर पर्यंत व्यापाऱ्यांशी कॉन्टॅक्ट मध्ये रा-, राहिलो, सातारा सांगलीच्या व्यापाऱ्यांशी कॉन्टॅक्ट मध्ये राहिलो. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की मागच्या वर्षी जे भाव गेलते यंदा तेवढे भाव जाणार नाही. कारण आता होळी धुलिवंदन पर्यंत थोडेफार भाव वाढले तर वाढू शकते म्हणे, नाही तर लय भाव यंदा वाढूच शकत नाही. मित्रांनो, तुमचा एक टायमिंग पाहून, एक संधी पाहून तुम्ही तुमची अद्रक देऊन टाकावी असं मी शेतकऱ्यांना आव्हान करतो. कारण शेतकऱ्यांचा यंदा खर्च खूप झालेला आहे, महागाचे बेणं घे-, घेतलेले आहे पहिलेच आणि खर्च आता अद्रकीला लागतोच, तो एक अधिक झालेला आहे. तर मित्रांनो, तुमचा एक पाण्याचा मॅनेजमेंट पाहून, तुमची एक टायमिंग पाहून, अं, अद्रक देऊन टाकावे. आणि अजून काही भाव कमी अधिक जर झाले तर आम्ही तुम्हाला सांगणारच आहे. आम्ही तुमच्यासाठीच वेळोवेळी हजर राहणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.